आणि देवळेकरांचा bappaa दरवर्षीप्रमाणे घ्यायला आलो आहे मित्तलमध्ये. मोठ्या ganapatiचं आगमन त्यादिवशी झालं आणि आता आम्ही आलो आहे देवळेकरांच्या बाप्पाला घ्यायला. आणि सुंदर अशी मूर्ती ती डायमंड वर्क केलेलं आहे. बादल भाई, <laughs> ये तुम लोग का है? मस्त आहे मूर्ती. अन्वी आले आहे. हा. आपण देवळेकरांचा 1.5 दिवसाचा bappaa असतो, त्याचं आगमन आहे आज आमच्या छोट्याशा बाप्पाच्या घरातल्या. त्याच्यासाठी आम्ही इथे उद्योगांच्या कारखान्यात आलो आहे मित्तलला. ganapati घरी नेताना जो उत्साह असतो आणि तो 5 दिवस, 10 दिवस, 12 दिवस इथे असतो. एक वातावरण निर्मिती आहे इथे कारखान्यात पाहू शकता, जो तो आपापला bappaa घ्यायला आलाय. काय घ्यायला आलाय? कोणाला घ्यायला आलाय? कोणाला घ्यायला आलाय? हा, ganapati bappaa. काय बोलतात? bappaa. bappaa घ्यायला आलोय आम्ही. हे आहे तू मूर्ती बनवतो नाही. आणि ganapati bappaa मंगल मूर्ती. आणि मूर्ती उचललेली आहे, मूर्ती घेतली आहे. घरी जाताना उत्साह असतो एक. आणि हा देवळेकरांचा bappaa 1.5 दिवसाचा आहे, तरी पण 1.5 दिवसात फार घरात वातावरण निर्मिती होते. आणि हा आमचा उंदीर मामा घेऊन चाललाय. हा बघा, काय आहे जिगू, काय आहे, कोण आहे, काय आहे? उंदीर मामा. ganapati bappaa मंगल मूर्ती
moraya, moraya.
bappaa bappaa moraya, ganapati bappaa moraya. मेरी मामा की सांभाळा, हे जमते ना?
श्री मेरे मामा की जय, महाराज की जय.
moraya,
शंकर आणि
ganapati bappaa मंगलमूर्ती moraya रे bappaa moraya रे.
moraya रे bappaa moraya रे.
ganapati bappaa moraya, मंगलमूर्ती
moraya रे bappaa moraya रे, moraya रे bappaa moraya रे, moraya.
देवळेकरांच्या बाप्पाचं आगमन झालं काल आणि आज इथे स्थापना करायला आलो आम्ही. देवळेकरांच्या बाप्पाची नेहमी आपण इथे येऊन स्थापना करतो आणि जसं आमच्या मोठ्या गणपतीची स्थापना आली तशी आम्ही या छोट्या आपल्या देवळेकरांच्या बाप्पाच्या स्थापनेचा कार्यक्रम इथे सुरू होईल आणि त्यासाठी आलो आहे. एक आनंदी वातावरण घरात निर्मिती झालं. डेकोरेशन छोटंसं साधंसं, 1.5 दिवसाचा ganapati असतो. देवळेकरांचा bappaa म्हणजे आमच्या घरातला bappaa. पूजेची तयारी झालेली आहे आणि आता थोड्याच वेळात पूजेला तयार होणार. पूजा योगेशचा यावर्षीचा मान पूजेचा योगेश आणि हर्षदा, गेल्या वर्षी आरती आणि आशिष होता. ते एक एक वर्ष ते त्या जशी गावाला वर्षल असते तशी आमच्याकडे मुंबईला वर्षल असते यांची. गेल्या वर्षी त्याने गेली, यावर्षी आहे. <laughs> दोनच भाऊ आहेत. पण ganapati हा एकदम जो गावी होता तो इथे आणले त्याने आणि इथे आवडीने ते लोक 1.5 दिवसाचा ganesh utsav करतात.
मला
हे राहू दे, ये.
आपण काढूया खालचं.
पाठीमागनं गाठ बांधायला पाहिजे.
ओम नमस्ते ganapati त्वमेव प्रत्यक्षं त्वमासि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव सर्वं तदं ब्रह्माजितं साक्षात् आत्मासि नित्यं तृप्तमस्मि सत्यमस्मि त्वं मम वक्तारं श्रोतारं दातारं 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 अवनुचानम शिष्यम पश्चातात् पुरस्तात् उत्तरातात् अव दक्षिणातात् अव चोर्वादात अव धरा. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा नंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंजुंती नुपुरे चरणी घागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. आणि हा आमचा ganapati bappaa लय खटेळ हो, गप्प बसलाय. टास्क दिलं त्याला, चॅलेंज दिलंय, 5 मिनटं गप्प बसला की त्याला चॉकलेट मिळणार आहे. घोड्यात मोजून 5 मिनटं बघेल, घड्याळ समजत नाही म्हणून त्याला. <laughs> बोलला बोलला चॉकलेट गेलं.
वंदना. वाट पाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. आणि देवळेकरांच्या बाप्पाचा भंडारा आहे आज. देवळेकरांच्या बाप्पाकडे भंडारा आहे आज आणि भंडाऱ्याला आलोय आम्ही. हा भंडाऱ्याला वाढत नाही आज जेवण, हे वाढणार आहे जेवण.
कोणाचं काय, कोणाचं काय, प्रवीण तुझ्या आधी खेकडे सांगितले ते घेऊन ये. काय?
अरे पुढे बोला.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा,
टिम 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 टिंबाली टिंबाली टिंबाली. कोकिळ कुई कुई करते माझ गणराजा आलं. माकड हुप हुप करते माझ गणराजा आलं.
मंडळी.
बोला बोला जय जय हनुमान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
The next day.
ते काय टिपॉय घे. टिपॉय बघ. हे काढ त्याच्यावर ठेव त्याच्यावर. राहू दे टिपॉय. टाळ काढ.
आमचे ध्रुवल महाराज आले. बाबू आला, बाबू आला, बाबू आला रे बाबू आला. बाप्पाला भेटायला आला, बाप्पाला भेटायला. हे तेच चेहरे आहेत रोजचे. पुन्हा एकदा बाप्पाकडे चाललोय देवळेकरांच्या. आज भंडारा आहे पुन्हा, म्हणजे भंडारा म्हणजे जेवण आहे, जेवण आमच्या घरच्यांसाठी, त्याला मी भंडारा बोलतो. आज मेनू काय आहे काय माहीत. काल मस्त जेवण होतं, छान होतं रात्री.
भाकरी आहे माहिती आहे एवढं.
भाकरी आहे काल मस्त होतं, पुरी भाजी मिक्स भाज्या होत्या. आज बघूया काय, आज पण रील करायचे. फिर से एक बार भंडारा. आज ऐसा लगता है ganapati के पूरा 2-3 दिन इधर ही खाना खाने का है अपने को. लेकिन ganapati 1.5 दिन का है भाई, bappaa 1.5 दिन के है. बस रे इथे बस. जात नाही. हे काय गरबा? अरे हे काय गरबा केला काय? अरे म्हणजे सोड ते वडापाव कुठे? वडापाव आले
सरप्राईज सरप्राईज.
आईला हे. पार्वतीच्या सुता तू ये गणनाथा, नेत्र गिनले तुझी वाट पाहता. ती ओ वाळू बाबा ती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जारी. अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. जमलो परंतु न बोलवे काही, काही विवाद करिता दे तारक संजीवनी जय देवी जय. युगे 28 विटेवरी उभा नामदेव भावे ओवाळती जय देव जय देव जय. करोति यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पया. दामोदरं वासुदेवं हरी श्रीधरं माधवं गोपिकावल्लभ. आणि विसर्जनाची तयारी आमची पुन्हा चालू झाली आहे. आमची मूर्ती शाडूची मूर्ती असते आणि आम्ही घरातच म्हणजे आपलं टॅरेसवर त्याचं विसर्जन करतो. ganapati दूत इथेच विसर्जन, बाहेर जाण्यापेक्षा.
पर्यावरणाचं भान राखून आम्ही विसर्जन बाप्पाचं आम्ही आमच्या परीने घरी करतो. ganapati bappaa मंगल मूर्ती, चिरीमिरी चिरीमिरी उंदीर मामा की.
असंच घ्यायचं म्हणतो ना बाहेर.
त्यांना घर दाखवायचं ना, बाप्पाला घर दाखव.
हा मग तू असं घेऊन.
मूर्ती हलवली आणि आता घर दाखवलं त्याचं बाप्पाला. वेदांत शूट कर ना.
लाटा ग पाणी, लाटा ग पाणी, लाटा. सर सर या बाई झिंगा नाचाया. अशी मी नाचू, कशी मी नाचू.
कामना पूर्ती जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुंती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
हा बघ.
बोलो ganapati bappaa मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी bappaa bappaa, पुढच्या वर्षी ganapati चालले, चैन पडेना. moraya रे bappaa moraya रे, moraya रे bappaa moraya रे.
ganapati bappaa
moraya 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 moraya.
ganapati bappaa ganapati bappaa मंगल मूर्ती.
moraya morya.
Ganpati Bappa Ganpati चालले
गावाला आम्हाला Morya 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 moraya moraya.
Ganpati Bappa Ganpati Bappa Bappa मंगल मूर्ती
आणि bappaa विसर्जित करून आम्ही पुन्हा आलेलो आहे. जड अंतःकरणाने आम्ही आमच्या बाप्पाला निरोप दिला आहे पुढच्या वर्षी लवकर येण्यासाठी. माता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची. विसर्जनानंतर आमच्याकडे नाश्ता असतो फुल भाई, वडापाव वगैरे. योगेशने सोय केलेली असते आमच्यासाठी फुल फुल. अरे वाव, वडापाव खाना आहे भाई. पाव आलाय आपल्याला नेहमीप्रमाणे आम्हा वाटप करतोय.
चटणी बिटणी है. अरे बाउल मध्ये देतो आहे.
अशा रीतीने आमच्या देवळेकरांच्या बाप्पाचं आज विसर्जन झालं. जड अंतकरणाने आम्ही याला निरोप दिला आहे पुढच्या वर्षी लवकर येण्याची वाट बघतो असं सांगून. आणि त्यानंतर नाश्त्यासहित सगळं सहपरिवार आम्ही इथे नाश्ता करतो नेहमीप्रमाणे. चमपर्याय सुरू आहे. अशा प्रकारे देवळेकरांचा जो bappaa आहे त्याचं आगमन आणि नंतर त्यानंतर थोडीशी पूजा विधी, नंतर मग भंडारा आमचा फॅमिलीतला आणि नंतर मग आजचं विसर्जन, जागरण आणि नंतर विसर्जन. असा तो छोटासा एक ब्लॉग आहे, फॅमिली ब्लॉग आहे मित्रांनो. नेहमीप्रमाणे लाईक आवडला लाईक आणि शेअर तर नक्की करा. धन्यवाद. जय श्रीराम.
हे युगू.